पंधरा दिवसांच्या थेरपीने ऑस्टिओ आर्थायटिस असलेल्या रुग्णांमध्ये गुडघ्याच्या गॅपमध्ये पंच्याहत्तर पॉईंट नऊ टक्के लक्षणीय सुधारणा दाखवली आहे. गुडघ्याचा त्रास बहुतेक वेळा गुडघ्याच्या कार्टिलेजच्या झिजेमुळे होतो, ज्यामुळे अस्वस्थता आणि हालचाली मर्यादित होतात. Knee Cure Expert Clinic expert renewal therapy, जी आयुर्वेदिक तत्वांवर आधारित आहे, गुडघ्याच्या कार्टिलेज आणि मेनिस्कसचे रिजनरेशन करण्यात मदत करू शकणारा एक संभाव्य उपाय आहे, ज्यामुळे गुडघ्याचा त्रास पूर्णपणे बरा होतो आणि हालचाली सुधारू शकतात. हे रिजनरेशन नैसर्गिकरित्या कार्टिलेज आणि मेनिस्कसची पुनर्बांधणी किंवा पुनर्विकास म्हणून समजू शकतो. यामध्ये स्टेम सेल्स किंवा शस्त्रक्रिया वापरली जात नाही. ही थेरपी तुमच्या विशिष्ट परिस्थितीसाठी योग्य आहे की नाही हे ठरविण्यासाठी वैद्यकीय तज्ज्ञांचा सल्ला घेण्याची शिफारस केली जाते. या जाहिरातीमध्ये जागेच्या व वेळेच्या मर्यादेमुळे सर्व संबंधित तपशील किंवा संशोधन धोरणे आणि इतर माहितीचा समावेश नसू शकतो. कोणत्याही जाहिरातीतील मुद्दे किंवा पोस्टमधील तपशील आवश्यक असल्यास संपूर्ण माहिती मिळविण्यासाठी वेबसाईट तपासणे अधिक चांगले ठरेल. आम्ही तुम्हाला आमच्या वेबसाईटला भेट देण्याचा सल्ला देतो, जिथे थेरपी, वैज्ञानिक संशोधन आणि विस्तृत माहिती उपलब्ध आहे. उपचारानंतर तुमचे दुखणे तर थांबेलच, पण व्यवस्थित चालताही येईल. त्याकरिता H T T P S colon slash slash W W dot knee cure expert dot in या वेबसाईटला भेट द्या.